खंडकरी अ, शेतकऱ्यांच्या ह्या जमिनी सुटल्यात आत्ताच्या एक एकराच्या आतील आणि ह्याच्या आधी सुटल्या, ह्या संदर्भात आपलं मत काय?
श्रीमंत रामराजे साहेब एकोणीसशे पंच्याण्णवला आमदार झाले आणि आमदार झाल्यानंतर खंडकरी शेतकऱ्यांचा प्रश्न फार मोठा महाराष्ट्रात होता आणि फलटण तालुक्यातही होता. पण आमदार झाल्यानंतर रामराजे साहेबांनी स्वतः लक्ष घालून या प्रश्नाचा पाठपुरावा केला आणि महाराष्ट्रातल्या हजारो खंडकरी शेतकऱ्यांना त्यांच्या जमिनी परत मिळवून द्यायला यश आलं. शेतकऱ्यांना जमिनी खंडकऱ्यांना जमिनी परत देण्यासाठी महाराष्ट्र शासनाने रामराजे नाईक श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर समिती गठीत केली आणि त्या समितीने तेरा भा शेती महामंडळाच्या सहा जिल्ह्यातल्या तेरा फार्मवर जाऊन महाराजसाहेबांनी परिस्थितीचा सगळा अभ्यास केला आणि महा शेतकऱ्यांना जमिनी परत कशा देता येतील या संदर्भातला अहवाल शासनाला सादर केला.
थांबा थांबा थांबा.
तो अहवाल विधिमंडळाच्या दोन्ही सभागृहात सहमत झाल्यानंतर पुढील प्रक्रिया जमीन वाटपाची सुरू झाली. जमीन वाटपाची प्रक्रिया सुरू झाल्यानंतर सुरुवातीच्या टप्प्यात फलटण तालुक्यातील सातशे तेवीस शेतकऱ्यांना सहा हजार तीन हजार सातशे पंच्याहत्तर एकर जमीन मिळाली. त्यानंतर उर्वरित शेतकरी राहिले होते. त्या उर्वरित शेतकरी एक एकराच्या आतले होते. एक एकरातल्या आतल्या शेतकऱ्यांची संख्या एकशे एकोणतीस होती. मग आम्ही त्याचाही पाठपुरावा केला आणि रामराजे साहेबांच्या प्रयत्नातनं त्यालाही यश आलं आणि आज त्या शेतकऱ्यांच्या वाटपाची अंतिम यादी प्रसिद्धी झालेली आहे. त्यामुळं सगळीकडं आनंदाचं वातावरण आहे.
या ठिकाणी पत्रकार परिषद घेताना आमचे तात्या नाईक निंबाळकर साहेब सर यांनी आज सांगितलं, आज खंडकऱ्यांना त्यांचा न्याय एक शंभर वर्षानंतर न्याय चांगल्या पद्धतीने मिळाला आणि आज आनंदाचा दिवस आहे की आम्हाला आमची जमीन लढा महाराजांच्या त- थो- तर्फे झाला. आमचे लक्ष्मणरावजी तात्या यांच्याबरोबर राहिले, संजीवबाबा आहे, बाकीचे आमचे पिट्टूबाबा आहे, बाकीचे आमचे कार्यकर्ते आणि खंडकरी सगळ्यांनी मिळून ह्या लढ्याला चांगलं रूप दिलं आणि आज आनंदाचा क्षण आहे. आज महाराजांच्या स- माध्यमातून आणि आमचे लक्ष्मणरावजी तात्या सर यांच्या माध्यमातून आज आम्हाला हा आमची जमीन एक शंभर वर्षानंतर ही जमीन आज आम्हाला मिळाली आणि आम्ही स महाराज साहेबांचं, मा लक्ष्मणरावजी तात्या सर यांचं, संजीवराजे नाईक निंबाळकर, पिटूबाबा यांचं बी सर्वांचं आम्ही आभार मानतो आणि आमच्या खंडकऱ्या शेतकऱ्यांचाही आभार मानतो. आज आमचा आनंदाचा सण आहे आणि या सणात आम्ही सगळे शेतकरी सहभागी आहोत. पुन्हा एकदा महाराज साहेबांचे आभार, आभार, आभार.
शेतकरी खंडकरी यांचा जो प्रश्न होता फलटण तालुक्यातला, तो पूर्णपणे महाराज साहेबांच्यामुळं आता सुकर झाला. आणि दोन हजार बाराला एक एकराच्या वरचे शेतकरी मिळाले होते, पण जे गरीब शेतकरी होते एक एकराच्या आतले, ते आज याद्या प्रसिद्ध झाल्या. त्यासाठी खंडकरी शेतकऱ्यांचे नेते आमचे लक्ष्मण तात्या निंबाळकर आणि महाराज साहेब आणि मध्यंतरी दीपकरावजी चव्हाण आमदार साहेब यांनी पण विधान परिषदेत चांगला आवाज उठवला. त्यामुळे आम्हाला ह्या सर्व जमिनी आज सगळ्या लोकांना मिळालेल्या आहेत. त्यामुळे सर्व शेतकरी आता आनंदात आहेत.